हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे होळी आणि तुम्हा सर्वांना होळीच्या आणि उद्या असणाऱ्या धुलीवंदनाच्या खूप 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 आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा. आणि आता 12:30 वाजतायत. झालं असं की आम्ही आज उठलोय चक्क 9 वाजता आणि त्यानंतर 10 वाजता आहोंनी पोहे बनवले. ब्रेकफास्ट झालाय. मी तोपर्यंत पूर्ण घर क्लीन केलं. छान डस्टिंग राहिलं होतं काल जे करायचं. काल आम्ही दिवसभर बाहेर होतो दुपारपर्यंत, पण त्यानंतर खूप कंटाळा वगैरे झाला होता. तर आज आता असं असतं की जेव्हा आपण लेट उठतो तेव्हा सगळी कामं लेट असतात. आता पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, तर कसा बनणार आहे स्वयंपाक? 12:30 वाजता आहेत. जस्ट माझी डाळ शिजली आणि मी भात लावलाय आणि आहोंनी लसूण सोलून दिलाय मला. तर आता मी इथून पुढे पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे आणि मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मला किती वेळ लागतो, माझी काय पद्धत आहे, मी कशा पद्धतीने करते, मला जमतात का पुरणपोळी आणि कशा येत आहेत त्या बघूया चला. कारण प्रत्येक वेळेला माझं काहीतरी वेगळंच बनत असतं. कधी चांगली बनते पुरणपोळी, कधी नाही बनत. आज तर इतकी गडबड आहे की 10 वाजता ब्रेकफास्ट झाला, याचा अर्थ 2 वाजता तरी जेवण मिळायला हवं ना हो?
हो.
ठीक आहे, तर 2चं मी टार्गेट ठेवतीये आणि 12:30 वाजतायत. बघू शकता तुम्ही 12:30 वाजतायत.
अशा प्रकारे 12:30 वाजता मी पुरणपोळीला सुरुवात केली आहे आणि कणिक तयार करून घेते. इकडे छान मऊ लुसलुशीत व्हायला हव्यात पोळ्या म्हणून वरवंट्यानी कुटून घेते, कारण मी आईला असंच लहान असल्यापासून पाहिलं होतं की पाट्यावरती वरवंट्यानी छानपैकी कणिक अशी मर्दून घ्यायची आणि नंतर भिजत ठेवायची, म्हणजे छान अशी ती पुरणपोळीसाठी तयार होते. तर इकडे बघू शकता तुम्ही. आणि भात लावला आहे एका साईडला. सकाळी सकाळीच मी डाळ एक तासभर पाण्यात भिजत घालून ती कुकरला लावून घेतली आहे. कणिक तयार आहे, आता भातसुद्धा रेडी झाला आहे. यानंतर मी लगेचच कांदा चिरायला घेतला, कारण आहोंना कांदा भजी हवी होती. इकडे पाणी गरम व्हायला ठेवलं आहे ते येळवणी काढण्यासाठी, म्हणजे जी काही मी डाळ शिजवली आहे त्या डाळीमध्ये हे पाणी मिक्स करून त्यामधून स्टॉक काढायचा, ज्याची आपण आमटी बनवतो आजच्या दिवशी. तर बघू शकता इकडे अशा प्रकारे ही घरची डाळ आहे बरं का. तर डाळ अशी छान प्रॉपर शिजलेली आहे आणि पाण्यात भिजत जेव्हा आपण डाळ ठेवतो ना तेव्हा ती खरंच छान मऊ शिजते आणि पुरणपोळी अगदी छान बनते. हे मला कळायला जरा उशीरच झाला. तर मी आता इथे स्टॉक काढून घेते आहे मस्तपैकी.
वेगवेगळ्या भागामध्ये ही आमटी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आमच्या साईडला कांदा नाहीत वापरत या आमटीला, ओन्ली लसूण खोबरं वगैरे वापरतात. तर मी पुढे दाखवणारच आहे की मी कशा पद्धतीने ही आमटी बनवली. मी स्टॉक काढून घेतला, त्यानंतर लगेचच जो काही मी कांदा चिरत होते त्यामध्ये मीठ घालून पाणी सुटण्यासाठी ठेवून दिला आहे आणि त्यानंतर मी नंतर थोड्या वेळाने त्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहे. आता डाळीतून पाणी काढून घेतल्यानंतरचा पुढचा पार्ट म्हणजे गूळ मी व्यवस्थित चिरून त्यामध्ये ॲड करते आणि मी जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ त्यामध्ये घालते, म्हणजे छान गोड अशा टेस्टी पुरणपोळ्या बनतात. आता गडबड आहे म्हणून मी इकडे फॅनखाली जे काही काढलं होतं पुरण ते थंड व्हायला ठेवलं आहे.
आता ना इथपर्यंत आलंय. मी मसाला वाटून घेतलाय आमटीसाठी.
काय काय? ओके.
हा आमच्या पद्धतीचा मसाला आहे. आमच्याकडे कांदा वगैरे घालत नाही ती आमटीला, तर फक्त खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे मी बारीक करून घेतलंय वाटण करून. आणि खडा मसाला पण घालतात, तो पण भाजून घेतात आणि घालतात, पण मी आज तो भाजत नाही बसले कारण खरंच वेळ झाला, 1:30 वाजलेत आता. तर मी काय करणार आहे, धने जिरे पावडर माझ्याकडे आहे बनवलेली, तीच वापरणार आहे आणि गरम मसाला वापरणार मी, किचन किंगचा वगैरे, किचन किंग मसाला आणि फोडणी देणार. अशी आमटी ही येळवणीची छान लागते. बेसिकली चव येते याने ना आमटीला या. तर हे बघा बघा की हा हे असा स्टॉक मी एवढा काढून ठेवलाय.
स्टॉप.
एवढी आमटी अहो पुरेशी आहे ना.
पुरेसे पुरेसे.
चला, जिरा माय फेवरेट कढीपत्ता.
खरं तर हा मसाला बनवताना खोबरं व्यवस्थित पूर्वीच भाजून घेतलेलं चांगलं असतं, म्हणजेच हा मसाला जास्त भाजावा नाही लागत. पण आज खरंच गडबड आहे त्यामुळे मी खोबरं भाजून नाही घेतलेलं, पण आता मी हे तेलामध्ये मसाल्यामध्ये प्रॉपर भाजून घेणार आहे. मी इकडे थोडासा माझा तो काळा मसाला, घरचा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, जिरे आणि धण्याची पावडर आणि गरम मसाला, जसं की मी बोलले तुम्हाला, हे वापरून आजची ही येळवणीची आमटी करणार आहे. आणि छान होते अशीसुद्धा, खूप काही मसाले न घालता, घट्ट न करता प्रॉपर पिण्यासाठी यावी अशी कन्सिस्टन्सी मी या आमटीची ठेवते. तर बघू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे ही आमटी बनवते आहे मी. हा मसाला आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान भाजून घेणार मी. इकडे हा किचन किंग मसाला ॲड केला आहे मी यामध्ये आणि साईड बाय साईड किचन ओट्यावरती पसारा होऊ नये म्हणून घेतलेली सगळी भांडी म्हणजेच कढीपत्त्याचं, मसाल्यांचा डब्बा हे सगळं मी ठेवून दिलं. तोपर्यंत कांदा छान पाणी सुटलं होतं याला. आणि हे जे पीठ आहे डाळीचं हे सुद्धा घरच्या डाळीचं आहे, त्यामुळे मोठ्या बॅगमध्ये मी ती डाळ दळून आणली आहे आणि तशी डब्यात ती बॅग ठेवली आहे.
कांदा भजी गरम गरमच छान लागतात म्हणून अगदी शेवटी करायचे ठरले होते, पण आता असं आहे की एवढं जर सगळ्या मी पुरणपोळ्या करत राहिले तर अजूनच जेवायला उशीर होईल, म्हणून मी काय केलं, आमटीला फोडणी दिली आणि कांदा भजी आणि तळण तळून घेणार आहे आणि मग गरम गरम पुरणपोळ्या करत करत त्या दोघांना, आहोंना आणि प्रितिशला जेवायला देणार आहे, म्हणजे थोडा वेळ वाचेल ना. तर बघू शकता तुम्ही इकडे की छान असा कट आला आहे आमटीला. आता मी शेवटी भरपूर सारी कोथिंबीर घालून या आमटीला गार्निश केलेलं आहे. मी मसाल्यामध्ये सुद्धा कोथिंबीर घातली होती, तुम्ही पाहिलं असेल वाटणामध्ये. आणि आता इकडे पुरण करून घेते. असं मी या पुरणाच्या चाळणीवरती पुरण बनवते आणि जर का डाळ मऊ शिजलेली असेल, छान पुरण बनलेलं असेल तर हे पटकन होतं. भजी तयार आहेत, सॉरी भज्याचं पीठ भिजून तयार आहे. आहो इकडे साईड बाय साईड पुरणपोळीसोबत खाण्यासाठी दूध काढतायत आणि हे सगळं शूटिंग घेतोय प्रितिश. तर तळणासाठी मी घरचे काही पापड आणि विकतचे काही पापड असे दोन्ही वापरले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे लिज्जत पापडसुद्धा आहेत यामध्ये. मेन म्हणजे कुरडई यामध्ये नाही आहे. तर आहो आता इथे ना मला पुरणपोळीसाठी जेव्हा आपण पोळपाटाला कपडा बांधतो ना तर ते बांधून देत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की तू व्यवस्थित बांधत नाही आहेस, मी तुला बांधून देतो व्यवस्थित. आणि शेवटी झालं असं की त्यांनी इतक्या गाठी करून ठेवल्या होत्या की तो पोळपाट व्यवस्थित बसतच नव्हता, अनस्टेबल झाला होता तो. मी ते पुन्हा काढलं आणि मी माझ्या पद्धतीनं पुन्हा <laughs> बांधून घेतलं. तर हे अशी आहोंची लुडबुड नेहमीच असते. लुडबुड नाही म्हणतायत, मदत करत असतात मला ते आणि आवडतं त्यांनाही आणि मलाही सोबत सोबत स्वयंपाक करायला. तर बघू शकता इकडे की कणिक किती छान तयार झाली आहे. कणकीवरती आणि पुरणावरतीच ही पुरणपोळी डिपेंड असते की ती कितपत नाजूक बनणार आहे. जितकं नाजूक कणिक आणि पुरण तितक्या नाजूक पुरणपोळ्या. तर अशी आहे ही माझी पद्धत. आपण ना मुली बेसिकली आपल्या आईला ऑब्झर्व करत मोठा झालेला असतो, त्यामुळे आईच्या पद्धतीनंच आपण करत असतो. पण हॉस्टेल लाईफला राहिल्यामुळं, शिक्षण बाहेर घेतल्यामुळं खूप काही आईच्या हाताखाली कधी काम केलेलं नाही. त्यामुळे पुरणपोळी मला खूप वर्ष जमत नव्हती. आत्ता आत्ता मला ही जमायला लागली आहे. कधी मी एवढा इंटरेस्टनी त्या पुरणपोळ्या बनवल्यासुद्धा नव्हत्या. आता मी इकडे नैवेद्यासाठी दोन छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवून घेते आहे संध्याकाळी होळीमध्ये टाकण्यासाठी किंवा होळीला नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि या बनवून मी बाजूला ठेवणार आणि मग आमच्यासाठी बनवून घेणार. म्हणजे जेवण करण्यासाठी आपण रिकामे घरच्या देवाला आणि होळीला अशा पद्धतीने मी नैवेद्य करून घेतला आणि फायनली आता पुरणपोळी बनवते आहे. तर मैत्रिणींनो, सांगा मला की कशी बनते माझी पुरणपोळी. हल्ली हल्लीच मला अशा नाजूक पुरणपोळ्या जमायला लागल्या आहेत. त्या अगोदर एकही पुरणपोळी माझी बिना फुटता बनत नव्हती.
तर झाल्या आता पुरणपोळी जेवढ्या दोघांना गरजेच्या होत्या ताटासाठी 4 अशा मी बनवून घेतल्या आणि त्यानंतर लगेचच त्यांना ताटं करून घेते, कारण खरंच 2चं टार्गेट होतं पण 2:30 वाजले आहेत जेवायला आता. आणि अशा पद्धतीने दोघंजण मस्तपैकी माझ्या हातच्या गरम गरम पुरणपोळ्या करत करत जेवायला बसले आहेत. असं छान वाटतं ना मैत्रिणींनो की कुणीतरी जेवतंय आणि आपण त्यांना असं गरम गरम अगदी तव्यातून निघालेल्या पुरणपोळ्या किंवा साधी चपाती, साधे पराठे, डोसे वाढायलाही आपल्याला छान वाटतं. जर का खाणारे अगदी मनसोक्त खात असतील, स्तुती करत असतील तर बरं वाटतं हे असं. तसंच आज जनरली काय असतं, आम्ही सगळा स्वयंपाक करून घेतो आणि मिळून जेवतो, पण आज उशीर झाला असल्यामुळं हा शॉर्टकट मारला आहे. त्यांना म्हटलं तुम्ही दोघं जेवण करून घ्या, मी तुम्हाला गरम गरम वाढतीये.
पोळी दे ना.
If John Brennan hadn't been John Brennan, this might have looked like an ordinary prank call.
आ रही हूँ, आ रही हूँ, आ रही.
But John Brennan happens to be one of the most powerful men in the world, the head of the
कशी झाली सांगितली नाही पोळी?
मस्त एकदम मऊ लुसलुशीत, असं वाटतंय की पुरण
CIA.
विरघळते.
पुरण आणि कणिक आहे ना, त्यांचं ब्लेंड झालंय व्यवस्थित. असे ते वेगळे वाटत नाहीये, एकच वाटतंय. मस्त.
प्रितिशला पुरणपोळी कशी झाली?
The caller made a heavy price for this moment of George Floyd.
चांगली झाली. एकदम अशी लुसलुशीत.
तूप तूप तूप
दे मग.
उघड की पोळी, उघड की.
Across the Atlantic, in a house in the West Midlands of England, a 15-year-old kid
bus.
आमटी पण एवढी सही झाली ना.
phone still in his hand.
चांगली झाली आमटी.
सगळा स्वयंपाक झाला आहे आणि माझंसुद्धा जेवण झालं आहे. त्यानंतर ही किचनची अवस्था अशी आहे. जेव्हा मला वेळ असतो तेव्हा मी साईड बाय साईड भांडी धूत, पसारा आवरत स्वयंपाक करत असते.
वाजतायत संध्याकाळचे 6:30 आणि 8 नंतर आमच्या सोसायटीमध्ये होळीचा कार्यक्रम होणार आहे आणि मी जाणार आहे. तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. इकडे प्रितीश ॲज युजल काहीतरी व्हिडिओज बघत बसलाय, चाललेलं असतं त्याचं सतत काहीतरी. आणि मी आता आहोंना थोडंसं कामाला लावलंय, कारण मी इतकी काम करून थकले हां <laughs> की आहो आता थोड्याशा घडी घाला म्हटलं कपड्यांच्या. बसले तिकडे. खाली काय चाललंय बघूया आपण. तर होळीचा जो काही प्रोग्राम होणार आहे तो होणार आहे मेन आमच्या साईडच्या म्हणजेच फेज 2च्या एंट्री गेटच्या बाजूला. आणि मी आत्ता जस्ट एक 5:30 वाजल्यापासून काम करते, तेव्हा कुठे माझा हा पुरणपोळीचा मगाशी मी जो काही पसारा दाखवला होता तो एकदम असा छान चकाचक क्लिअर झालेला आहे. आणि सगळं सिंक वगैरे मी घासून घेतलेले आहेत, कपडे पण झालेले आहेत. आणि मला ना तुम्हाला काय दाखवायचं होतं तर आहोत ताक कसं बनवतात बघा. काय आहे या ताकामध्ये? मी आणि प्रितीश कसं ताक करून पितो आणि हे आहोंचं ताक. मैत्रिणींना सांगा बरं, हे ताक आहे का पाणी आहे?
मी त्यांना म्हटलं की कोणीतरी माझ्या ताकात पाणी मिक्स करून ठेवलंय का, तर ते म्हणतायत नाही नाही, हे असंच ताक बनवलं होतं मी, कारण हे बनवून बराच वेळ झालं, मी सगळी कामं करत बसले होते, त्यामुळे हे राहिलं माझं प्यायचं. तर चला आता ताक पिऊन घेते आणि छानपैकी तयार होते होळीसाठी. चलो, सकाळी पुरणपोळी करून ठेवलेल्याचा फायदा असा की दुपारी छान आराम झाला. आता मस्त तयार झालोय आम्ही सगळे. 8 नंतर होली दहन होणार आहे आमच्या सोसायटीमध्ये. तर पुरणपोळीचा नैवेद्य जो मी बनवलाय तोच आता घ्यायचा. नारळ घेणार नाही आहे ना आपण?
नारळ घेऊ वाटल्यास.
मी यांना मागे लागली की नारळ घ्या, तर हे म्हणतात की खाली ऑलरेडी खूप सारे नारळ असणार आहेत. तर चला पाण्याचा तांब्या आणि ताट रेडी करते आणि वेळ मिळालाच तर एखादं रील बनवून घेते. चलो. आणि आमचं होली दहन कसं असणार आहे बघत राहा प्लीज, व्हिडिओ कंटिन्यू करा, मी दाखवते तुम्हाला.
तर हे अशा प्रकारे मी ताट बनवून घेते आहे होळी पूजनासाठी. आणि मेन म्हणजे दिवा नवीनवाला काढला आज मी, जो काही मला भिशी पार्टीमध्ये मिळाला होता, शीतलने दिला होता मला, शीतल परचुरेंनी. तर तो दिवा वापरण्यासाठी आज मुहूर्त मिळाला आहे. त्याच दिव्यासाठी मी वात बनवते आहे, म्हणजे होळी पूजनासाठी या दिव्याचं उद्घाटन होईल आणि हा दिवा मी वापरायला काढेन. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीनं ही मी माझी बड्डेचीच साडी नेसली आहे, जी पटकन होते नेसून अगदी छान. मला ॲक्च्युली दुसरी काठपदराची नेसायची होती, पण ऐन वेळेला मी प्लॅन कॅन्सल केला. आपलं असंच असतं ना, खूप वेळा विचार होतो की ही नेसायची ती नेसायची. आणि आता निघालो आहोत आम्ही. होळी पूजनाची वेळ ही रात्री 8 वाजता ठरली आहे. अगदी वेळेवर आम्ही आलो आहोत, त्यामुळंच अजून काही लेडीज येत आहेत. अगदी निवांतपणे इकडे आम्ही जेवढे आलो आहोत तेवढ्या पूजा करून घेत आहोत. खूप छान वाटतं. आणि होळी पण बघा तुम्ही की किती सुंदर पद्धतीने मांडलेली आहे. आमची कल्चरल टीम आहेच खूप मेहनती आणि खूप छान प्रकारे सगळेच कार्यक्रम आमच्या सोसायटीमध्ये सेलिब्रेट होतात. आता माझ्या बऱ्याच मैत्रिणी जे माझे नेहमी व्लॉग्स बघतात त्यांना माहिती असेल की प्रत्येक फेस्टिवल हा छान पद्धतीने सेलिब्रेट होतो आणि त्याचं सगळं क्रेडिट हे आमच्या कल्चरल टीमला जातं. इथे बघू शकता तुम्ही की आता लेडीज यायला सुरुवात झाली आहे. मी छानपैकी पूजा करून घेतली आहे आणि आहो हे सगळं शूट घेत आहेत.
Happy Holi. Happy Holi.
Hello.
सर्व भाविक भक्तांचं इथे हार्दिक स्वागत. उद्या आपण सोसायटीच्या आवारात.
अशा प्रकारे होळी पूजन झालेलं आहे, होळी पेटवली गेली आहे आणि त्यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी जे काही कार्यक्रम होणार आहेत त्याची अनाऊन्समेंट केली जात आहे की उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेखा सांगितली जाते आहे. इथे बघू शकता आम्ही होळीला सुरुवात झाली आहे, एकमेकींना कलर लावून होळीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर हे शास्त्र आपलं की फोटो काढणे, फोटो हे झालेच पाहिजेत. तर बघू शकता एकंदरीत हा असा माहोल होता आमच्या सोसायटीमध्ये होळीचा. सगळेजण आले होते, छान भेटलो, हळदी कुंकू झालं, फोटोज झाले, व्हिडिओ झाला आणि होळीचा कार्यक्रम छान पद्धतीनं पार पडला आहे. खूप भारी वाटतं जेव्हा आपण एकमेकांना असे भेटतो.
तर पाहिलं तुम्ही, अशा प्रकारे छान सोसायटीमध्ये आमच्या होळी सेलिब्रेशन असतं. आणि हे तिसरं वर्ष आहे I think आमचं इकडे. नाही नाही नाही, सेकंड इयर, सेकंड वर्ष आहे, दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी मी फक्त होळी खेळायला आले होते, होळीच्या पूजनासाठी नव्हते. आणि मागच्या वर्षी तर दोन्ही कार्यक्रमासाठी होते आणि हे आता प्रॉपर दुसरं वर्ष. तर छान सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं मला रंगवलं गेलं आहे. मी पण तसंच रंगवलंय बाकीच्यांना. तर आता याच गेटअपमध्ये, याच अवतारामध्ये मला रील करायचं आहे, कारण सकाळपासून विचार करत होते रील करायचं रील करायचं, बट वेळच मिळाला नाही. पुरणपोळी खाल्ल्यानंतर जी काही सुस्ती आली तर त्या सुस्तीचा आनंद घेतला गेला, झोप झाली, उठल्यानंतर कामं झाली, मग खाली जाऊन होळीचं पूजन झालं. आता आहे ही रीलची वेळ. चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. म्हणजे बघत राहा प्लीज, आणि जसं आत्तापर्यंत तुम्ही मला प्रेम देत आला आहात तसंच प्रेम देत राहा. Love you all, bye. Once again happy Holi, happy Dhulivandan, good night.